नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर तुमच्या जे काही पिकाच्या वन्य प्राण्यामुळे जे काही तुमचे नुकसान जर झालेले असेल तर अशा पद्धतीने तुम्ही ऑनलाईन अर्ज करून भरपाई इथं आता तुम्हाला मिळवता येणार आहे. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये जे काही सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी, तर त्याचप्रमाणे असं जर पिकांचा समावेश असेल व वन्य प्राण्यामुळे तुमचे जर भरपूर नुकसान जर झालेलं असेल तर अशा पद्धतीने तुम्हाला आता तक्रार नोंदवायची आहे. क्रोम ब्राउझरमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथं वन विभाग असं टाकायचं आहे. तर वन विभाग टाकायचं आहे आपल्याला. तर वन विभाग आपण टाकून इथं सर्चवरती क्लिक करायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर पहिली जी लिंक येईल आपल्याला महाराष्ट्र फॉरेस्ट डिपार्टमेंट जे काही येईल यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता तुम्ही जे काही यामध्ये भरपूर शेतकऱ्याचे तर नुकसान होते व तुम्हाला भरपाई कशा पद्धतीने मिळवायची याबद्दल माहिती नसेल, सर्वप्रथम या पोर्टलवरती आल्यानंतर अशा प्रकारचं दिसेल. तर इथं आल्यानंतर एक नंबरचा ऑप्शन दिसेल तुम्हाला, पोर्टल म्हणून एक ऑप्शन दिसेल. तर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं युजर मॅन्युअलसुद्धा मिळून जाईल, कशा पद्धतीने फॉर्म भरायचा आहे. तर यामध्ये आता भरपूर ऑप्शन दिलेले आहे. वन्य प्रा प्राण्याच्या हल्ल्यामुळे जर तुमचं नुकसान जर झालेलं असेल त्यामुळे आहे. तर इथं तुम्हाला वन्य प्राण्यामुळे झालेल्या पीक नुकसानाकरिता नुकसान भरपाई मंजूर करणे जे की तुम्हाला इथं आता अर्ज भरायचा आहे. तर इथं तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा आपल्या मोबाईलवरती ओपन होईल, जर तुम्ही लॅपटॉप पी सीवरून करत असाल तर. तर सर्वप्रथम आता अशा प्रकारचं दिसेल. हे मराठीमध्येच तुम्हाला भरायचं आहे. अर्जदाराचे संपूर्ण नाव जे काही एक्स वाय झेड जे काही नाव असेल तर इथं तुम्हाला तुमचे नाव टाकायचे आहे. तर इथं तुम्हाला डेमोसाठी मी एखादं नाव इथं टाकून घेतो, आपल्या चॅनलचंच नाव इथं टाकून घेत आहे. तर तुम्ही तुमचं नाव व्यवस्थित इथं टाकायचं आहे. तर नाव इथं फुल नेम टाकल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. तर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे. फॉर्म भरताना चूक हे चूक करू नका, अन्यथा तुम्हाला भरपाई इथं मिळणार नाही. तुमचं नाव टाकायचं आहे, पूर्ण नाव टाकायचं आहे, मोबाईल नंबर, आधार नंबर टाकायचा आहे. इथं नुकसानीचा प्रकार, तर इथं यामध्ये ऊस आहे, पीक आहे, जे काही असेल फळझाडं आहे ते टाकायचं आहे. पीक असेल तर पीक सिलेक्ट करा. पीक तुम्हाला इथं टाकायचं आहे. क्रॉप म्हणजे कोणतं पीक आहे, त्यामध्ये कापूस असेल तर कॉटन करा, सोयाबीन असेल सोयाबीन करा, कापूस केलं तरी चालेल, उडीद, मूग, ज्वारी, तूर असेल तूर करा, जे काही असेल ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर मी डेमोसाठी इन्फॉर्मेशन भरत आहे. त्यानंतर आता शेतकऱ्यांचे नाव जे काही खाली आल्यानंतर इथं शेतकऱ्यांचे नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर इथं शेतकऱ्यांचे नाव टाका. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा एफ डी इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथं तुमचा जो काही जिल्हा आहे तर यामध्ये अहिल्यानगर, अकोला, अमरावती, बीड, बीड झाल्यानंतर इथं भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नांदेड, नागपूर, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तुमचा जो काही जिल्हा आहे ते जिल्हा सिलेक्ट करा. ते जिल्ह्यामधलं जे काही तालुक्याल तालुक्यांची यादी तुम्हाला दिसेल, एखादा तालुका सिलेक्ट करा. त्या जे काही फ रेंजमध्ये जे काही कार्यालय येते ते तुमचं कार्यालय इथं सिलेक्ट करा. तर इथं कार्यालय सिलेक्ट केल्यानंतर तुमचं त्यामधील गावाची लिस्ट इथं ओपन होईल. तुमचं कोणतं गाव आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर इथं गावाचे नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे, पत्ता इथं तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर तुम्ही जे काही ॲड्रेस आहे, त्यानंतर कोणत्या तारखेला इथं झालेली आहे ते डेट तुम्हाला इथं टाकायचं आहे. जर एकतीस तारखेला झाली का दोन तारखेला झाली, चार तारखेला, पाच तारखेला, सहा तारखेला, जुलै महिन्यात झाली, कोणत्या तारखेला झाली ते घटनेचे दिनांक तुम्हाला इथं टाकायचं आहे. कॅप्चा इथं टाकायचं आहे तुम्हाला. कॅप्चा टाकल्यानंतर इथं तुम्हाला सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर आता तुम्हाला खाली यायचं आहे. तर इथं आल्यानंतर आता बँकेचे डिटेल्स टाकायचे आहे. बँक नेम, तर बँकेचे पूर्ण नाव इथे टाकायचं आहे. स्टेट बँक आहे, सेंट्रल बँक आहे, युनियन बँक आहे, पोस्ट ऑफ बँक आहे, जे की इंडियन बँक आहे, जे की बँक असेल बँकेचे नाव टाका. खातेदाराचे नाव, बँक पासबुकवर जसं नाव असेल तसं नाव टाका तुमचं. खाते क्रमांक न चुकता इथे टाकायचा आहे. I F C code टाकायचा आहे. तर ही जी डिटेल्स आहे ते तुम्हाला फिल करायची आहे. त्यानंतर खाली यायचं आहे. तर आता तुम्हाला इथं तुमचे जे काही बँकेचं पासबुक इथं अपलोड करायचं आहे तुम्हाला, बँकेचं पासबुक, आधार कार्ड, त्यानंतर नाहरकत प्रमाणपत्र डाउनलोड करा. तर इथून तुम्हाला नाहरकत प्रमाणपत्र या ऑप्शनवरती क्लिक करून नाहरकत प्रमाणपत्र इथून डाउनलोड करायचं आहे. ते ते फॉर्म भरून तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. तर सही शिक्का घ्यायचा आहे तुम्हाला त्यावरती. त्यानंतर इथं सातबारा येईल, सातबारा तुम्हाला इथं अपलोड करायचा आहे. सर्व डिटेल्स भरल्यानंतर इथं तुम्हाला सबमिटचं ऑप्शन येईल, या सबमिटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथून तुम्ही तुमचा जो काही वन्य प्राण्यांमुळे जे काही भरपाईची रक्कम आहे ते आठ ते पंधरा दिवसाच्या तुमच्या खात्यामध्ये ते डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येईल. तर अशा पद्धतीने तुम्ही वन्य प्राण्यांमुळे जे काही तुमच्या पिकाची इथं नुकसान झालेलं आहे तर त्यास भरपाई म्हणून तुम्ही या अशा पद्धतीने फॉर्म भरून इथं मिळवू शकता. तर अशा प्रकारे जे तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून हा जो फॉर्म आहे इथं भरू शकता. या संदर्भात अधिक माहितीसाठी व अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.